मित्रांनो माझ्या घरी गुरुवारची वैभव लक्ष्मीची पूजा मानलेली आहे बघू शकता ही माझ्या घरची लक्ष्मीची पूजा आहे पाच फळं मानलेली आहेत विडा ठेवलेला आहे हा नैवेद्य केलेला आहे मा मन हे बघा माझ्या घरचं काळोबाईचं मंदिर आहे हे स्थान आहे काळोबाईचं हा माझ्या घरचा देवार आहे चॅनलला माझ्या लाईक करा सब्सक्राइब करा